नमस्कार मंडळी, दिनविशेष या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा दिनविशेष आहे आषाढ शुद्ध प्रतिपदा, महाकवी कालिदास दिन. मंडळी, आजचा दिवस हा आषाढ शुद्ध प्रतिपदेचा दिवस आहे. हा दिवस कालिदास दिन म्हणून साजरा केला जातो. संस्कृत भाषेचा महाकवी कालिदास याची निश्चित जन्मतिथी आपल्याला ठाऊक नाही, पण कालिदासाची संस्कृतमधील रचना ही त्या भाषेची श्रीमंती वाढवणारी आहे. रघुवंश, ऋतुसंहार, कुमारसंभव, मालविकाग्निमित्र, विक्रमोर्वशीय, शाकुंतल, मेघदूत अशा एकाहून एक सरस असलेल्या कालिदासाच्या साहित्य संभारातील प्रत्येक रत्न अनेक गुणांनी शोभणार आहे बरं का. मंडळी, कालिदासाचे संस्कृत भाषेवरती आणि आपल्या भारतीय संस्कृतीवरती प्रचंड उपकार आहेत. कारण मानवी मनाचा त्याने घेतलेला वेध, स्त्री पुरुष संबंधातील नाजूक रेशमी धागेदोरे उलगडून दाखवण्याचे त्याचे अभिजात कौशल्य, केवळ कल्पनेने निसर्गाचे अद्भुत सौंदर्य रंगविण्याची त्याची हातोटी, हे सगळे गुणविशेष इतके आगळे वेगळे आहेत की कालिदासाच्या नावाने वर्षातील एखादा दिवस पाळला जावा, वर्षातील एखाद्या दिवशी त्याचे स्मरण केले जावे असे कोणाही रसिक मनाला तीव्रतेने वाटल्याशिवाय कसे राहील? कालिदासाच्या स्मृतिप्रित्यर्थ पाळावयाचा दिवसही रसिकतेचा निदर्शक असायला हवा की नको? तर मग हा दिवस कोणता? तर कालिदासाचं जे अतिशय रमणीय असं खंडकाव्य आहे मेघदूत नावाचं, तर या मेघदूत काव्याच्या प्रारंभी असलेल्या आषाढस्य प्रथम दिवसे या शब्दयोजनेवरून आषाढाच्या पहिल्या दिवशी कालिदासाचे गौरवपूर्वक स्मरण करण्यात येतं बरं का. शाकुंतल, रघुवंश आणि मेघदूत ही कालिदासाची काव्य तर अगदी विशेषत्वाने रसिकांच्या मनावरती अधिराज्य गाजवत आहेत. शाकुंतल हे जे नाटक आहे ना, त्यामध्ये दुष्यंत आणि शकुंतला या युगलाच्या प्रेमकथेवर आधारित असलेलं हे नाटक आहे किंवा त्याच्यामधला जो कथाभाग आहे तो आहे. रघुवंशामध्ये काय आहे? रघुवंशात नावाप्रमाणेच प्रभू रामचंद्रांचा पूर्वज राजा रघु याच्या वंशाची कथा दिली आहे बरं का.
हे महाकाव्य सुगम सोप्या भाषेत लिहिलेले असल्यामुळे ते खूपच प्रचलित आहे, खूपच प्रसिद्ध आहे. राजकन्या इंदुमती स्वयंवरात पतीची निवड करण्यासाठी राजपुरुषांच्या पुढून जाऊ लागली. ती ज्या राजाच्या समोर जाई त्या राजाचे मुखमंडल आनंदाने आणि आशेने उजळून निघे. पण त्या राजाला मागे टाकून ती पुढे गेली की त्याचे मुखकमल कोमेजून जाई. या ठिकाणी संचारिणी दीपाशिखैव रात्रौ या श्लोकात कालिदासाने रात्रीच्या वेळी एखादा दिवा राजरस्त्यावरून पुढे पुढे न्यावा तेव्हा तो दिवा ज्या महालाच्या पुढ्यात असतो तो उजळून निघतो आणि दिवा पुढे गेल्यानंतर तो महाल अंधारात बुडून जातो अशी बहारदार उपमा दिलेली आहे. आणि म्हणूनच उपमा कालिदासस्य असं सुद्धा संबोधलं जातं. आणि मंडळी, या एकाच उपमेवरून त्याला दीपशिखा कालिदास असं सुद्धा म्हटलं जातं. कालिदासाचा कवी कुलगुरू म्हणून गौरव केला जातो. त्याच्या काव्यातील रसनिष्पत्तीचा गौरव करण्यासाठी त्याला रसेश्वर असं सुद्धा म्हटलं जातं. आणि रघुवंशकर्ता म्हणून त्याला रघुकार असं देखील म्हणतात. आता त्याचं जे अत्यंत गाजलेलं काव्य आहे मेघदूत, त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. मेघदूत हे खंडकाव्य अलकानगरीतील एका यक्षाने आपल्या प्रियेला मेघाबरोबर म्हणजे ढगाबरोबर जो संदेश पाठवला ना त्याचं वर्णन करणारं आहे. या यक्षाच्या हातून काही चूक घडल्यामुळे कुबेराने त्याला वर्षभर अलकानगरीपासून दूर राहण्याची शिक्षा ठोठावली होती. त्याप्रमाणे तो यक्ष रामगिरी येथे मुक्कामाला असताना आषाढाच्या पहिल्या दिवशी आभाळात स्वैरविहार करणाऱ्या मेघाला म्हणजेच ढगाला पाहून त्याला आपल्या प्रियेची प्रचंड आठवण झाली आणि मग त्यांनी तो संदेश ढगांकरवी मेघाकरवी आपल्या प्रियेला पाठवलेला आहे. अतिशय उत्कृष्ट, अतिशय आल्हादक असं हे मेघदूत नावाचं काव्य आहे. ह्या काव्याच्या प्रेमामध्ये कित्येक विद्वान माणसं पडलेली आहेत मंडळी. या काव्याची अनेक भाषांतरे मराठीमध्ये झालेली आहेत. असं म्हटलं जातं की कालिदासाने फक्त मेघदूत लिहिलं असतं तरी तो महाकवी म्हणून गणला गेला असता.
मंडळी, अभिजात साहित्याने मानवी मनावर सुसंस्कार घडवले पाहिजेत अशी अपेक्षा असते आणि ती अपेक्षा कालिदासासारखे लोकोत्तर महाकवी पूर्ण करतातच. पण त्याबरोबरच समाजाच्या पुढील पिढ्यांसमोर वागण्याचे काही आदर्श ते उभे करीत असतात. महाकवी कालिदासाच्या साहित्य संभारातील नायक आणि नायिका यांची चित्रणे जगासमोर काही उत्कृष्ट आदर्श निर्माण करताना आपल्याला दिसतात. तर मंडळी, महाकवी कालिदासाची थोडक्यात ओळख, त्याच्या साहित्याची थोडक्यात ओळख आपण आजच्या कालिदास दिनाच्या निमित्ताने करून घेतली. आजपासून आषाढ महिन्याला प्रारंभ होत आहे. आषाढ शुद्ध प्रतिपदा आज आहे, कालिदास दिन आहे. ह्या दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आपला आजचा हा भाग मंडळी इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे यूट्यूब चॅनल आहे त्याला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.